पाहू शकता मंडळी, सकाळचे वाजले 7:30 आणि गावी बघा एवढा दव पडला आहे ना आणि भरपूर अशी थंडी आहे. बघा पूर्ण खाली गावात अर्धी घरं पण दिसत नाही. तिकडं खलाटे ते साईडला मस्त गावचं असं सकाळचं वातावरण आणि एकदम दव पडलेला, गारवा जाम गावी आहे. पूर्ण धुका धुका दिसतंय सगळीकडे बघा. असा गावचा नजारा सकाळ सकाळचा, शांत वातावरण. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे आणि मी आहे गावी. तर आज गावी आहे, तर आज कंपाऊंडमध्ये दोन बायका केल्या आहेत, तर साफ करायला जाऊया. गावी बघा ना एवढी जाम थंडी आहे आणि गुलाबी अशी थंडी. सकाळी तुम्ही पाहिला तर मी तुम्हाला दाखवला गावचा नजारा, एवढा पूर्ण धुका धुका पडलेला. आणि इकडे पाहू शकता सूर्यदेवाचं दर्शन घ्या इकडं. आणि इकडं अजून पण धुकाच आहे तिकडे पाहू शकता हे बघा. आणि थंडी पण आहे अजून भरपूर अशी. चला आता इकडं हे आहेत आणि मध्ये असं जेवण वगैरे घेतलंय तर घेते आता डोक्यावरती आणि चला जाऊया आता. मस्त आमचं झाड बघा हिरवागार. चला जाऊया आता कंपाऊंडमध्ये आणि तिकडे जाऊन बघूया गवत बिवत किती आहे. तर गवत आहे बराच, चला काढूया, काढायचं आहे. चला.
हो, तिथं आता कामाचा वेळ बघत ना.
तिकडे पाहू शकता मंडळी गाव एकदम बघाल ना, सगळी सामसाम सगळी लोक कामाला गेलेत. सगळी लोक फाटे वगैरे काढतात, घरं बांधतात ना, सगळ्यांचे कौला वगैरे काढून ठेवलेले आहेत. आणि चला हा पोदाराचा वल्या ना इकडे पुढे होलीचा परिसर, इकडे असा होलीचा परिसर बघा. आणि आता बघ किती गवत बिवत आहे. होळीच्या टायमाला ना सगळ्या बायका येऊन इकडे साफसफाई करतात सगळ्या. मागची व्हिडिओ तुम्ही पाहिली असेल सगळी साफसफाईची. आता एवढा हा गवत आहे ना, हा बघा असा गवत आहे सगळा. पेंड्याची उडवी बरे आता आटाला पावसाचा भरपूर असतं. लोकांनी अशी कलम लावले, त्यांना पूर्ण अशी हे घातलेला कपडा लावलेला. डोंगर आता चढून जायचं आहे पूर्ण. हा बघा ते गेलं वरती. सुका गवत आहे ना, त्याच्यानं पाय खाली घसरतात, अशी पाय वाट आहे. तर मंडळी आता कंपाऊंडमध्ये पोचलेली आहे. इकडे आमची वरची बाय, वरची बाय, इकडे आमची बाय साफ करायचं आहे ना बाय. आता हा गवत दिसताय ना, तर साफ करायचा आता सुरुवात करता. तर हा कसाडा साफ करायचा आहे. हा बघा हा पूर्ण हा काजू. आता आम्ही दम टाकायला बसला, म्हणजे पाणी पियाला. सगळं साफसफाई केली. हा वरचा एरिया असा पूर्ण साफ केला इकडचा. आणि हे कलमानं बघा अशी माती वगैरे घेतली. आणि इकडे हा सगळा गवत काढून ठेवला बघा. इकडे साफ करायचं आहे अजून. इकडे आम्ही आता पाणी प्या बसलो. हे इकडे हा आणि खायला काय आणलं? कुरकुर आणि पार्ले बिस्किट घेऊन आले. इकडे आहे वरची बाय, इकडे आहे गौरी बाय. बाय पाणी प्या बसली नाही. या दोघी बाय म्हणा साफसफाई करायला आल्यात कंपाऊंड, कारण गावाला कोण बायका भेटत नाही. सगळी माणसं म्हणजे जो तो फाटे वगैरे काढायच्या, कंपाऊंड साफ करायच्या, सगळी ग्रुपने सगळं चालू आहे. तर नाश्त्यासाठी बिस्किट आणि कुरकुरे. कुरकुरे असं घर रानात आलं ना काहीतरी खायला पाहिजे, मग बरं वाटतं, ऊन लागतं ना. पण आता बरं आम्ही बसला जरा सावली आहे आणि नंतर दुपारसारखी लय ऊन लागलं, म्हणून आम्ही पटापट सावलीचं काम करून घेतो. नंतर मग शेवट आम्ही बसू. वाडी ठेवा. अशी जेवायच्या आधी वाळी ठेवतात हां.
रानामध्ये नाही.
आता जेवायची वेळ झाली, 1 वाजलाय दुपारचा. इकडे अशा तांदळाच्या भाकऱ्या
आम्ही जेवतो तांदळाच्या.
आणि गावी आमच्या थंडी पण जाम असते, सकाळी उठवत नाही एवढी थंडी असते. इकडे कालवण आहे, मसूर डाळ बटाटा कालवण आहे.
कालवण भाजी
इकडे आहे भाजी.
बरं हाय आमचं परिवार.
चटणी नाही कुणी आणली नाही, चटणी आणाय होते.
हाय
इकडे वरच्या बाय सगळ्यांच्या भाज्या रानात आल्यावर लय मजा असतं. वरच्या बायची काय डालबी आहे, मस्त एक नंबर, मस्त एक नंबर, सगळं मिक्स भाजी आहे.
झाली कशाला
इकडे बघा जेवायला या. आता जेवायला बसले आम्ही. जेवायला बघा काय काय मस्त. इकडं वांगा बटाटा आणि शिमला मिरची अशी मिक्स भाजी, वरची भाजी पण डालबी म्हणजे वालाची भिरड्याची भाजी आहे ती मिक्स, सर्व घेवडा बिवडा सगळे मिक्स भाजी आहे. इकडे चटणी शेजवान, इकडे कांदा आहे. तर मस्तपैकी या जेवायला. निसर्गामध्ये रानाच्या सानिध्यामध्ये जेवायची मजाच काय वेगळी असतं. त्याच्याबरोबर तोंडी लावायसाठी कांदा आणि इकडे चटणी
खायची भाकरी खायची. तुमच्या सूर्याच्या कांदा बघ
मस्त. तुम्ही सुद्धा या सगळ्यांनी जेवायला बघाल ना ते एक नंबर असं, म्हणजे गावच्या रानात जेवायची मजाच काय वेगळी असतं. काय राहते इकडे बघा मसूर डाळीचा कालवण असं आणलेला आहे, मसूर डाळ आणि बटाटा मस्त.
हम्म.
आज मेजवानी आहे जेवायला आमची, लय भारी मजा वाटतं. ते आपण मुंबईला मस्त वाटून घाटून करतो ती चव नसते, ती इथं गावच्या जेवणाला चव असते. तर जेवलो आम्ही मस्त की पोट भरलाय. आणि इकडे असं एक वेलची केळी, गावची केळी छोटीशी मस्त असते, ते तिला आता कापते त्यांना.
आमची केली केली का तुम्हाला सवय आहे जेवून खायची.
तुला नको हा?
मला मग
अगं बाई, मग आम्हीच मग तुम्ही कशाला सोलताय, चला आपण सोलतो.
खातो काय खायला तू
इकडे लय गोड असतात मस्त एकदम गावची.
आम्ही ते
अरे बाई म्हणून थांबलाय ना.
खराब असं तू खा.
एक नंबर.
इकडे बघा आता ही चहाची पात बघा केवढी मोठी आहे मस्त. आता मे महिन्यात हे पण राहिले तर चालेल, मे महिन्यात राहायला पाहिजे, मराय नको, पाणी पाहिजे तिला. तर आता मी मुंबईला नेण्यासाठी कापून घेते.
मस्त सुगंध बघायला ना, एक नंबर येते. अशी गावी लावलेलं असला ना झाडमाड की आपण कधी पण मुंबई शहरात तरी नेऊ शकतो, आपला स्वतःचा असला तर कापून. 3 पाती अशा घेतल्या आणि कलम बघा आमचे मस्त झाले. पूर्ण एवढा डोंगर साफ केला, जाळला वगैरे. आम्ही मस्त असं सर्व पूर्ण कंपाऊंड साफ केलं. त्या दोन होत्या, वरची बाय, गौरी बाय सगळ्या होत्या. तर आता निघालो नाही बाय, पटकन साफ केला ना,
आता शाप केला निघाला.
निघालो.
आता जोड्या घेतल्या.
हो, आता 4 वाजले आणि आम्ही निघालो. चला आता जाऊया लवकर आटापला. तरी आजची गावची कलम साफ करायची जर व्हिडिओ तुम्हाला आवडली ना, गावचं वातावरण असं असतं म्हणजे गावी लोक ह्या टायमाला अशी कामं कलम साफ करतात, प्रत्येकाचे असतात ते. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितला धन्यवाद, बाय बाय. इकडे शेतकरी सगळे आम्ही
चला, आज आम्ही सकाळी 9 वाजता आलो होतो आणि 4 वाजता आमचं सर्व कंपाऊंड साफ करून झालं आणि आम्ही आता निघालो.
आणि आम्ही निघालो. हो, चला बाय पण आहे, चला.